नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Sharmila's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण बोंबलाची भाजी, सुक्या बोंबलाची भाजी बनवणार आहोत. तर छान अशी लागणारी आणि पटकन होणारी झणझणीत बोंबलाची भाजी. तर चला बघूया. तर मी बोंबील घेतलेत, तर ते बोंबील मोडून घ्यायचे, तुम्हाला हव्या तेवढे आकार आणि मोडून घ्यायचे आहेत. तर आता कांदा, दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेत, आलं लसूण टेचून घेतलंय. आणि मी आंबोशी भिजत घालते. तर आंबोशीमध्ये पाणी घालून ठेवते थोडा वेळ. आता मी मडक्याच्या भांड्यामध्ये तेल घातलंय, त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा छान परतून घ्यायचा आणि कांदा परतून झाला की मगच त्यामध्ये टोमॅटो घालायची. तर कांदा तळल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. तर आता हे सुद्धा परतून घ्यायचं. पूर्ण असं मऊ झालं पाहिजे अशा पद्धतीने परतून घ्यायचं. तर आता ह्यामध्ये आलं लसूण टेचून घेतलेलं ते घालायचं आणि पुन्हा परतायचं. तर छान असं कांदा आणि टोमॅटो मऊ झाली पाहिजेत. तर आता हे पूर्ण असं मऊ होत चाललंय. तर आता हे छान असं पूर्ण शिजलेलं आहे. त्यामध्ये हळद घालायची एक चमचा, लाल तिखट घालते मी दोन चमचे. आपल्याला तिखटानुसार आपण लाल तिखट घालायचं आहे आणि गरम मसाला घालायचं. तर आता हे मसाले पूर्ण मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये पाणी घालायचं, थोडंच पाणी घालून शिजून द्यायचे पूर्ण. तर मसाल्याला आपल्याला एक उकळी काढायची आहे. तर आता हे मी आंबोशीचं भिजत टाकलेलं होतं ते मी याच्यामध्ये टाकते. पाणीच घालायचं आहे. तर आंबोशी भिजत घातली की छान अशी मऊ होते आणि मग ती चुरून तिचं पाणी घालायचं. आता याच्यामध्ये हे बोंबील घालून घ्यायचे, स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत.
तुम्हाला हवं तेवढा तुम्ही रसा करू शकता. आता ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता बोंबील छान असे शिजून द्यायचे, त्यावर झाकण ठेवून द्यायचा. तर बोंबील असे दहा मिनटं मी ठेवून दिलेत गॅसवर. आता झाकण काढून घेऊया. तर आता बोंबील छान शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये जर आपल्याला रसा हवा असेल तर थोडं पाणी घालून घ्यायचं गरम. तर मी गरम पाणी घालून घेते. तर आपल्याला रसा हवा असेल तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे, आहे त्याच्यामध्ये. तर आता ह्यामध्ये आपण मीठ घालूया, थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपल्याला अंडी घालायची आहे त्याच्यामध्ये, तर त्या त्याच्या आधी आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये अंडी टाकून घेते. तर एकच जाग्यावर अंड असं हळूवार हाताने ठेवून द्यायचं आहे. तर दुसरंसुद्धा मी असंच दुसऱ्या बाजूने ठेवून देते. तर अंडी टाकल्याबरोबर त्याच्यावर दहा मिनटं झाकण देऊन असंच शिजवून द्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान अशी ही अंडी आपली शिजलेली आहेत. तर आता ही आपण मी गॅस बंद केला आहे. तर दहा मिनिटांनी छान अशी अंडीसुद्धा शिजलेली आहेत. तर आता ही मी काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली झणझणीत बोंबील आणि अंड्याची भाजी तयार आहे. तर तुम्ही अजून या चॅनलवर नवीन असाल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.